आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
आपल्याला रील काढायचं ना असा काढू काढू आपण, आपल्याला रील काढायचा असा, तर आम्ही पण रील काढणार या ठिकाणी. मित्रांनो, हा रील पॉईंट आहे आणि या ठिकाणी अनेक लोक येतात आणि रील काढतात या ठिकाणी, खूप भारी आहे. तर माऊलीला आणि मला पण रील काढायचं. शीतलला बोलतोय रील काढ, पण ती म्हणते नको. माऊली चल आपण जाऊ रील काढू, चल चल. हा माऊलीला ते खेळण्या पाहिलं तसं तो म्हणतो मला ते ते खेळायचंय, ते गाड्यांवर बसायचंय, पण मला तर काढायचंय रील.
तर मित्रांनो, आपला मोबाईल दिलाय तिथे शूटिंग करण्यासाठी, हे बघा.
तर मित्रांनो, आम्ही रील काढला या ठिकाणी. तर या रील पॉईंटचे 100 रुपये घेतात. कुठलंही गाणं आपण लावायचं आणि याच्यावर रील काढायचा, खूप भारी आहे. जर पेरूच्या वाडीला कधी जर आले तर एक रील तरी काढून जावा या ठिकाणी. तर आता माऊलीनी पाठीमागं पाळणे बघितले वेगवेगळे, तर आता आम्ही जातोय पाळण्याकडे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.